आजपासून 100 वर्षांपूर्वी एक असा राजा होऊन गेला ज्याने पहिल्यांदा भारतात मागासवर्गीय, दलित आणि महिलांसाठी 50% आरक्षण देऊन शिक्षण आणि नोकरीचे दरवाजे खुले केले. होय, मी बोलतीये छत्रपती शाहू महाराजांविषयी. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज छत्रपती शाहू महाराज यांची 100वी जयंती. 26 जून 1874 ला कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांचा जन्म झाला. देशातील सर्वात पहिली आरक्षण योजना लागू करणारे ते शासक होते. त्यांनी 1902 मध्ये भारतातील कोल्हापूर संस्थानात पहिली 50% आरक्षण योजना लागू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उच्च शिक्षणासाठी देखील त्यांनी मदत केली होती. त्यांना राजर्षी हा किताब देण्यात आला होता. अशा या सर्व समाज समतोल या तत्वाचा पुरस्कार करणाऱ्या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना इन्फिनिटी अकॅडमीच्या वतीने मानाची वंदना.